AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथील बंडू मैत्रे यांच्या शेत शिवारात हळद शिजवणाऱ्या कुकरचा स्फोट होऊन यात 3 ते 4 शेतकरी मजूर गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना 25 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या शेतमजुरांना आष्टी येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता नांदेडच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यात हळद शिजवणाऱ्या कुकरचे पार्ट 1200 ते 1500 फुटापर्यंत जाऊन पडले आहेत. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या शेतमजुरांचे नाव विश्वनाथ एगालवाड, देवीदास खंदारे, दत्ता एंगलवाड असे जखमी झालेल्या मजदुरांचे नावे असून एका मजदुरांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते.